कसं आहे माहिती आहे का, नियमानुसार तुमचं काय जे भाडं ठरलं असेल ना त्याप्रमाणे घ्या.
हा
आवाची सव्वा भाडं घेऊ नका रातच्याला. आणि रातच्याला पॅसेंजरला सहकार्य करायचं, कारण ते घाबरलेलं असतं.
हो, एवढं खरं आहे, एवढं खरं आहे.
त्याला कसं आहे, जायला रस्त्याला कोणी नसतं, त्याच्यामुळं आपण त्याला धीर देणे आणि त्याचं काय असेल तुमच्या नियमानुसार आकारायचं.
कोण नसतं.
असं बेकायदेशीर किंवा असं त्याला मुद्दामून भाडं चढून पाडून मागायचं नाही. शेवटी आपल्या इथलाच माणूस आहे रे तो.
बरोबर आहे.
जर बाहेर गावून आला असतो तर आपल्या इथलाच माणूस आहे तो,
आपल्या म्हणजे आपल्या सीट म्हणजे सिटीतल्या एक दहा पंधरा किलोमीटरच्या अंतरावर.
तिथलाच असतो ना. मग त्याला असं बेकायदेशीर किंवा असं त्याला आवाच्या सव्वा भाडं मागू नका. तुमचं काय ठरलं असेल नियमानुसार, मीटरनुसार काय तुमचं असेल ठरलेलं असेल त्या पद्धतीने हे करा तुम्ही. आणि आमच्याकडे जर तशी तक्रार आली तर मग आम्ही एखाद्याला सोडणार नाही, मग त्याची रिक्षा आम्ही कारवाई करू, त्याच्यावर कडक कायदेशीर कारवाई केली जाईल. हे तुम्ही तुमच्या इतर रिक्षावाल्यांना पण सांगा.
हो हो,
मागच्या वेळेस पण आपली मिटिंग झाली होती, त्या मिटिंगमध्ये हा विषय झाला होता आपला. त्यांची आम्हाला नावं कळवा, आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो. हा, असं लक्ष असलं पाहिजे. रिक्षावाले हे तुम्ही आमचे पोलिसांचे डोळे आहेत, लक्षात ठेवा.
नाही एवढं करायचं.
आलं का लक्षात?
हो सर.
कारण तुम्ही सुद्धा, तुमचं पण एक कर्तव्य आहे, सामाजिक कर्तव्य आहे की आम्हाला ह्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत, नाही का? तुम्ही पण एक माणसामधले पोलीसच आहेत, ध्यानात ठेवा. त्यामुळं असं ज्येष्ठ नागरिक असतील, महिला, मुलं वगैरे असतील, त्यांना त्रास नाही झाला पाहिजे. आपल्या इथे कोण पाहुणे असतात, कोण फिरायला येतात, तिथे कास पठार आहे महाबळेश्वरमध्ये,
हा, महाबळेश्वर.
आम्ही शंभर टक्के त्यांना सहकार्य करतो
येतात का नाही? मग ते काय होतं, मग आपल्या हे जे
सहकार
पॅसेंजर
भावना ते दुसरीकडे
नाही सर,
लोकांना.
व्यक्त आहे, अरे सातारावाल्या रिक्षावाल्याने आमच्याशी असं असं केलं, असं नका म्हणायला.
आम्ही नाही.
असं म्हणायला पाहिजे, अरे ते रिक्षावाले खूप भारी, त्यांनी आम्हाला व्यवस्थित माहिती दिली आणि आम्हाला काय असेल ते नियमानुसारच भाडं घेतलं, असं नाव काढलं पाहिजे आपण.
काय काय पॅसेंजर सर असे असतात की पॅसेंजर आम्हाला पण खूप, त्यामुळे म्हणलं की ते असे म्हणतात की बाबा
मग समजून सांगायचं बाबा. हां,
नाही, तसं नाही. आजच्या आजच्या तारखेला रिक्षावाल्याची स्वतःची कंडिशन
पाचशेच घे रिटर्न, चारशेच घे रिटर्न, ते पण आम्हाला
नाही नाही,
अशी आहे.
परवडलं पाहिजे.
आम्हाला हे सगळे आपलं मान्य आहे.
सगळे पेट्रोल गाड्या आहेत,
कसं आहे या लॉकडाऊन काय या लॉकडाऊनमुळं तरी पण आपण आपलं सामाजिक भान ठेवायचं.
आम्ही पेट्रोलच्या पैशावर सर कधी कधी गेलेलो आहे.
आलं, आपण आपलं सामाजिक भान ठेवूनच कर्तव्य करायचं.
हा
आणि असा आगाऊपणा कोण करत असेल त्याचं आम्हाला नाव गपचूप सांगा, त्याच्या बघतो आम्ही, त्याच्याकडून कायदेशीर कारवाई करून टाकू त्याच्यावर.
आम्ही साहेब काय करतो माहितीये का, पॅसेंजरची तुम्ही जर असले का नाही
तरी सोडा.
नाही माहिती आहे मला, मला माहिती आहे ना.
तर आम्ही तरी सोडतो त्यांना. आता कोरोनाच्या काळात सगळीजण अडचणीत आहेत, बरोबर आहे का नाही?
हो हो, अगदी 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 अगदी
आम्ही त्यांना सहकार्य करतो, असं म्हण असं नाही काय करत आम्ही.
परिस्थिती सगळ्यांची नाजूक आहे.
आम्ही जिथलं तिथे त्यांना सोडायचे तिथं सोडतो व्यवस्थित, भले त्यांच्याकडे पैसे नसले आम्ही पदर
ते आपल्या हो का, मला काय म्हणायचं, म्हणे ह्याची सगळ्यांनी काळजी घ्या.
नाही नाही नाही,
आणि मला नावच सांगा, आलं लक्षात?
नाही, शंभर टक्के
गपचूप मला
असं काय वाटलं
सांगतो तुम्हाला, तसं काय वाटलं तर.
नाव सांगा. असं कोण करणार करत असेल ना त्याला आताच सांगा, म्हणजे तुमच्या लोकांचं नाव खराब होणार नाही.
अहो नाही
बरोबर.
नाही एवढं करायचं.
बरोबर
साहेब, मी मी तुम्हाला सांगतोय ना.
या.
माझं नको.
माहिती आहे मला ते, माहिती आहे. आम्ही म्हणत नाही सगळे खराब आहे, आम्ही असं म्हणत नाही.
आलं लक्षात? ठीक आहे, येऊ.
आणि पुढचं जर हे वडापावल्यांचा काय विषय असेल तर ते आम्हाला.
हाईट कमी आहे.
अ, नमस्कार. आज आम्ही संध्याकाळी जे नाईटचे रिक्षा चालक आहे त्यांना सर्वांची मीटिंग घेऊन असं आवाहन केलेलं आहे किंवा रात्री जे बाहेरगावून जे प्रवासी येतात, सातारा बस स्थानकात उतरतात आणि आपल्या घरी जाण्यासाठी त्यांच्याकडे वाहन उपलब्ध नसतं, त्यावेळेस हे आपल्या रिक्षा स्टँडवर रिक्षा चालक असतात. त्या रिक्षा चालकांना आम्ही सर्वांना आवाहन केलेलं आहे की बाबा आपण जे काय तुमचं कायदेशीर ठरलेलं जे भाडं आहे मीटरप्रमाणे ते ते प्रवाशांकडून तुम्ही घ्यावं. अवाच्या सव्वा दराने किंवा प्रवाशांना मानसिक त्रास होईल, आर्थिक त्रास होईल किंवा त्यांची पिळवणूक होईल अशा पद्धतीने कुणीही वर्तन करणार नाही. प्रवाशांची सौजन्याने आणि सुलकाने संबंध ठेवतील आणि ते ज्या ठिकाणी सांगतील त्या ठिकाणी त्यांना सोडवतील. मग ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, लहान मुलं असतील, या सर्वांना रात्रीच्या वेळी कसं माणूस प्रवास करून आलेला असतो, थकलेला असतो, घाबरलेला असतो, त्याला त्याच्या घरी सुरक्षितपणे सोडण्याचं काम हे आपले रिक्षावाले दादा करत असतात, रिक्षावाले बंधू करत असतात. आम्ही त्यांना आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो की जे आपल्या सातारा शहरातील रिक्षा चालक आहेत त्यांनी शासनाने नियमित आर टी ओ दराने काय जे ठरलं असेल त्या पद्धतीनेच भाड्याची आकारणी केली पाहिजे. बेकायदेशीर आवाच्या सव्वा असं लोकांना पैसे आकारून त्यांनी भाडं हे करू नये. ज्या तक्रारी आमच्याकडे येतील त्या रिक्षा चालकावर आम्ही कडक कारवाई करणार आहोत, हे आपल्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो. आणि जनतेला सुद्धा सांगू इच्छितो की आपण ज्या रिक्षा स्टँडवरच्याच रिक्षामधनं प्रवास करायचा आहे, ज्यामध्ये वडाप रिक्षा असतात किंवा मध्ये थांबलेल्या असतात, त्यांच्या रिक्षामध्ये न बसता जे नियमानुसार जे नंबर वाईज बसलेले असतात त्यामध्येच आपण बसून प्रवास करायचा, हे आपल्या माध्यमातून आवाहन करतो. धन्यवाद. आवाहन करण्यात येत आहे रिक्षा चालकांना सुद्धा आणि प्रवासी आहेत त्यांना सुद्धा, जे तुमच्याकडं आवाच्या सव्वा भाडे मागतील तर त्यांनी वाहतूक नियंत्रण शाखा सातारा शहर इथं आमच्याशी संपर्क साधावा. त्या रिक्षाचा ना नंबर आणि काय असेल ती आमच्या माहिती द्यावी, आम्ही त्याच्यावर योग्य ती कडक कायदेशीर कारवाई केली जावी. आणि ह्या रिक्षा बंधूंना सुद्धा आम्ही सांगतो की तुमच्यामधले पण कोण असे असतील की जे असं रात्री लोकांना प्रवाशांना त्रास देत असेल त्याची नावं आम्हाला कळवावी, तुमचं नाव गुपित ठेवलं जाईल आणि त्याच्यावर काय असेल ते कडक कायदेशीर कारवाई केली जाईल. धन्यवाद.